Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडवा विशेष एक रेसिपी बनवत आहोत, जी की गुढीपाडव्याला अगदी खूप जास्त महत्त्वाची असते. सर्वात अगोदर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे पाहू शकता, सर्वात अगोदर आपल्याला धागा घ्यायचा आहे. तर धागा इथे मी गोदडीचा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे गोदडीचा धागा नसेल तर त्याऐवजी तुम्ही जो आपण कपडे शिवण्यासाठी धागा वापरतो तो डबल करून घेतला तरीसुद्धा चालेल. धागा आपल्याला अशा पद्धतीने पाण्यात भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मग धागा छान मऊ होतो आणि मग तो व्यवस्थित ठेवायलासुद्धा अगदी सोपा जातो. आता आप्पेपात्र घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे आप्पेपात्र नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये थोड्या थोड्या अंतरावरती अशा पद्धतीने गोल गोल करून थोडंसं तूप लावून घ्या खाली. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. अगदी झटपट आणि अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होणारी ही झटपट अशी गाठी होणार आहे आपली तयार. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्कीच करू शकता. तर बघा, आपण छान सगळ्या ह्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता जो धागा होता तो सुद्धा पाण्यात भिजवून ठेवलेला, तो आता आपण काढून घेऊया. पाणी स्वच्छ असं पिळून काढायचं आहे धाग्यातलं. आता धागा सुट्टा करून आपल्याला या पात्रामध्ये, आप्पे पात्रामध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आप्पे पात्रामध्ये धागा इथे ठेवून घ्या. जर तुम्ही प्लेटमध्ये करत असाल तर अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती ज्या ठिकाणी तुम्ही तुपाचे गोल करून ठेवलं होतं त्या ठिकाणी अशा पद्धतीने धागा पसरवा. तर बघा, अगदी अशा पद्धतीने आपल्याला धागा ठेवायचा आहे. अगदी खाली देखील चिटकू नका, नाहीतर मग जी गाठी तयार होतील त्याच्यातून धागा लगेच सेपरेट होईल. त्यामुळे अगदी मध्यभागी अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, आता हे आपण साईडला ठेवून घेऊया. आता इथे आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करण्यासाठी इथे मी साखर वापरलेली आहे 1 वाटी. तुम्ही इथे कोणतीही बारीक जाड कोणतीही साखर वापरली तरीसुद्धा चालेल. ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत. म्हणजेच साखर बुडे इतपत आपल्याला पाणी इथे वापरायचं आहे. जर 1 वाटी साखर घेत असाल तर अर्धी वाटी पाण्याचा वापर करा, म्हणजे तुमचा पाक अगदी परफेक्ट होईल आणि अजिबातच फसणार नाही. आता गॅस मीडियम करून आपल्याला ही साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे. तर बघा, साखरसुद्धा विरघळलेली आहे आणि पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. पाक आपल्याला होस तोपर्यंत अगदी सतत हलवायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत मी दूध घेतलेलं आहे. दुधामुळे ही गाठी अगदी पांढरी शुभ्र होते आणि खायलासुद्धा खूप छान खुसखुशीत लागते. त्यामुळे अर्धा चमचा दूध नक्कीच घाला. दूध घातल्यावरती पुन्हा आपल्याला हा पाक छान ढवळून घ्यायचा आहे.
तर एक 3 ते 4 मिनटं तरी आपली पाक व्हायला वेळ लागतो. तर बघा, एका प्लेटमध्ये इथे मी पाणी घेतलं आहे. जे घरातलं नॉर्मल थंड पाणी असतं ते घ्यायचं आहे. जर अशा पद्धतीने गोळी होत नसेल तर अजून आपला पाक तयार झालेला नाही आहे. तर पाहू शकता अजून 1 मिनिटभर तरी आपण इथे पाक अजून शिजवणार आहोत. तर बघा, सतत हलवत इथे मी पाक छान असा शिजवून घेते. तोपर्यंत जर अजूनही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, 1 मिनिटाने पुन्हा इथे मी पाक चेक करून पाहते आणि आपला पाक आता परफेक्ट असा झालेला आहे. अशाच पद्धतीने आपला पाक तयार झाला पाहिजे. थोडासा थंड झाल्यावरती त्याची अशा पद्धतीने छान अशी गोळी झाली पाहिजे. तर बघा, अगदी परफेक्ट अशी गोळी झालेली आहे आणि पाकसुद्धा छान झालेला आहे. असा जर पाक तयार केला ना तर अगदी खुसखुशीत ह्या गाठी तयार होतात. आता गॅस बंद करून घेऊया आणि चमच्याने अशा पद्धतीने आपण एक एक चमचा करून याच्यामध्ये सोडून घेऊया. खाली तूप लावल्यामुळे ना गाठी आपल्या लगेच निघतात, खाली चिटकून बसत नाही. त्यामुळे तुपाचा किंवा तेलाचा वापर नक्कीच करा. आता एक एक चमचा करून आपण यामध्ये टाकून घेऊया. जर धागा थोडाफार साईडला होत असेल तर तो व्यवस्थित हाताने मध्यभागी करून घ्या, म्हणजे मग गाठी तयार झाल्यानंतर धागा त्याच्यातून निघणार नाही. बाहेरनं विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरी गाठी नक्कीच तयार करू शकता आणि अगदी ताज्या आणि फ्रेश ह्या गाठी तयार होतात, त्यामुळे नक्कीच घरी करून बघा. तर बघा, इथे आपल्या एक वाटी साखरेमध्ये इतक्या गाठी आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर प्लेटवरती करत असाल तर प्लेटमध्ये अशा पद्धतीने एक एक चमचा टाका आणि थोड्याशा हलक्या हाताने पसरून घ्या. आता सर्व गाठी आपण इथं तयार करून घेणार आहोत. लगेचच गाठींना आपल्याला हात लावायचा नाही आहे. गाठी छान थंड होऊन द्यायच्या आहेत आणि मगच त्या आप्पेपात्रामधून सेपरेट करायच्या आहेत आपल्याला, म्हणजे त्या अगदी सहज सेपरेट होतात. आता जेवढा काही शिल्लक पाक होता तेवढा मी सर्व याच्यामध्ये थोडा थोडा करून टाकून घेतलेला आहे. आता हे आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे पाहू शकता थंड करण्यासाठी इथे मी थोडा वेळ ठेवून दिलं आणि आपल्या गाठीसुद्धा छान थंड झालेल्या आहेत. आता आपण अशा पद्धतीने त्या काढून घेऊयात. थोड्याफार चिकटल्या तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने मग चमच्याच्या साहाय्याने थोड्याशा त्याला काढू शकता, पण शक्यतो जास्तीत जास्त कमी चिकटतात या गाठी. तर बघा, अगदी सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढल्या की सहज निघल्या जातात.
तर घरच्या घरी ही झटपट अशी गाठीची रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा आणि लहान मुलांनासुद्धा अगदी खूप जास्त आवडतील अशा ह्या गाठी तयार होतात. तुम्ही यामध्ये कलरसुद्धा ॲड करू शकता जर तुम्हाला कलरच्या करायच्या असतील तर, किंवा मग येल्लो कलरच्या करायच्या असतील तर कलर वापरण्यापेक्षा त्यामध्ये थोडीशी हळद घालू शकता. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.